नमस्कार. तर आजच्याला सागर आणि मी बाजाराला चाललोय सकाळचंच, कारण मेंढर गेल्या जरा हारीला आणि जरा स्वयंपाक केला मी. अर्चना गेली होती दुयाला, आताच आले धुवून आणि मी तवर स्वयंपाक केला. तर मेंढ्या अजून काय हारीवून आल्या नाही, म्हणून मग सकाळचंच बाजाराला चालली. कारण इळाचं मग जायला भेटत नाही, एक जण बिराडावन मग तिघ जण तर मेंढरा लागत्यातच. मग ते म्हणलं सागरण दोघं जा सकाळच्या पारी आणि या बाजार घेऊन. ह्यो बाजार म्हणजे आपल्याला सक्रातीचा सणाचा बाजार आणायला चाललोय आम्ही. जरा दळण पण दळायचंय गव्हाचं पीठ, ते पण घेऊन चाललोय दळायला. मग जाऊ ना अर्चना?
हा हा, जा जा.
आता बराच पसारा पडलाय, आवरायचाय अजून. तर निघालोय सागरण दोघं. birhad म्हणजे वाडा बरासा लांब खोंद्यात आहे आणि गाव बरंच लांब आहे. मग ते म्हणलं सकाळचं जाऊन या तुम्ही आणि मग परत बी संध्याकाळचं त्यांना लावावं तर पार मेंढरा याला उशीर होतो या. आणि मग मेंढ्या उशीर आल्याच्या नंतर हे दुसरं काम करता करता पार 8-9 वाजत्यात. तिथनं मोर मग कवा जायचं कवा यायचं. आणि सकाळचं बी मग मेंढ्या यायला उशीर होतोय. आता जरी मला थोडासा उशीर झाला तरी मेंढ्या हलावत्यानं. आणि मग गडी बरं समजा नाही गेलं एखादं तरी चालतंय. मग मेंढराकडं दोघ जण असले तरी जमतंय. आणि मेंढरा हालस तर जर आली तर मग तिघ बी जाया लागन. सागा कुठे तू दिसाना मला, कुठे चाललोय आपण? आज सागर आणि मी नदीच्या पलीकडे जाणार आहे. चल बा आता चालत म्हणजे जर रस्त्याच्या कडेला जर वाडा जर गावाच्या आसपास असतात मग ह्यानी पण गेलो असतो रिक्षाने ह्यानी, पण लांब वर खोंद्यात जंगलात आहे वाडा. आणि मग त्या खोंद्यातनच आता चाललोय आम्ही बाजाराला. हा कोणा कोण नाही बाबा, हे कोणच वाटे तिकून नाही वाट.
हा
पण चुकून बी वाटत होते तिकडं.
होती ना.
हा, पण राहून दे. आई, इथं तवा इथंच बसले तवा वाडा ना.
हा हा सागर खुना सांगतो, त्याच्या ध्यानात येत.
हट!
गेल्या वर्षी वाडा कुठं कुठं बसलेला, तर हिथं आमचा वाडा बसला होता एकदा गेल्या साली. ते सागरच्या नेमकं ध्यानात आलं आता इथं आल्या या वावरात.
बारक्या फणी, बारक्या फणी.
सागर तवा बारक्या फणी होता, तू बारक्या फणी होता ना तवा.
हट!
बरं बा, कोणाचं आहे पुत्र ते?
आई कुठं
असू दे, चल
नाही नाही माहिती.
चल, असू दे, चल. ते नाही काय करत आपल्याला,
तवायचं नाही ना.
नाही चावायचं आपण. काय त्याला दगडी मारतोय, दगडी मारल्या चावण आपल्याला.
पुढं बी वाडा आहे.
पुढे बी वाडा आहे ना. सागाला बी लय दिवस झालं म्हणत होता आई मला तुझ्या बरोबर बाजाराला यायचंय, बाजाराला यायचंय. होय सागर, कुठे यायचं होतं?
हा. अरे आई, ह्यो ते एक बरी आहे का?
कुठे एक विरी आहे दिसते तुला?
हे बघ की.
हा सागरला एक पडेल मंदिर दिसलं तिकडं लांब आहे, तर ते म्हणतो एक विरी आईचं देवळ आहे काय ते.
तिथलं.
चल चल, अजून लय लांब गाव दिसतंय बाबा, लांब जायची. चल. हं चाललंय का इटा पाडायचं? बाबा जामच चिखल थापलाय. एवढ्या चिखलात किती इटा पडत्यात?
500-600.
500-600 पडत्यात ना, भरपूरच पडत्यात. दळाय निघालोय जरा. गिरण चालू भेट ना आता सकाळची असत्यात ना?
हो. असतात.
कुठशी गिरण होत आहे?
पुढं आहे.
मोठी गिरण का?
हा.
मोठीच पाहिजे म्हणजे पटकन मिळेल ना दळून.
शोधत शोधत जा.
शोधत ना.
भेटल. कोण पण सांगेल.
चल सागर बरोबर चाललाय मोर, मी त्याच्या मागे आहे आता. सागरला जास्त वाट माहिती आहे ना सागर तुला? आता आम्हाला नदीतनं पड्याला परवास करायचा सागरला आणि मला होडीतनं. होय सागर, कुठनं आपल्याला पड्याला जायचंय?
या नदीत पलीकडं.
कायच जायचंय बर?
पडी.
हा ना.
हा.
सागरला असं वाटतं की मी आईला घेऊन चाललो या.
इकडची शिट्ट घ्यायला चालले वाटतं.
तू पण येते ना.
आता आपल्याला इथनं पडायला जायचे बाळा, का जायचं पोहत?
ओ बाबा.
हा का जाऊ की पोहत आपण?
नको. मी जाऊ का भवत? तू बसते माझ्या इथं पाटणे.
<laughs> तुझ्या पाटणी बसू का मी? तुम्हाला नेशीन का मग पोहून? <laughs>
झाली उडी आपली.
हा तू पोहत चालला की मी वर बसली की होडीत झाली, मग आपण चाललो होडीत बसून. तू होडी माझी असलेल्या. आली का आपल्याला? काय आलं?
उडी.
बसायचंय ना होडीत? का तुझ्या होडीवर बसू मी? तू काय मला इंदोर म्हणलं माझ्या पाटणीवर बसून चल तू. हा
मी आका बोलत बडनच बसेल.
तू कसं काय मला म्हणला मग मी पोहतो तू पाटणीवर बस. माग सर एवढी बसते ना का त्याच्यात?
काय माहिती.
<laughs>
मामा त्यांना सोडून ये जा आधी.
एवढी नाही बसायची ना.
जा या सोडून.
<laughs> त्याच्यात जागाच नाही व्हायचा म्हणून आम्ही बरेच जण 5-6 जण येत आता, त्यामुळे बाबा परत चाललेत ते सोडवाय तिकडं. बाबांना तुम्ही इकडे उभं राहिलेलं दिसलं नाही ना, म्हणून बाबा इकडं आलं. त्यांना वाटलं इथं दोनच सीट आहेत.
दोन सीट आहेत पण ते आहे ते पळते.
तुम्ही पलीकडे जायचंय का आता? इकडं कुठं होता?
भटीवर. फाटे हाना जागा फाटे.
हा बटेव फाटीला इकडं का? आणि मग आणायची कशी?
होडी.
फोडीत नच होय. अरे बाबा <laughs> त्या जंगलात चाललं का? होय.
हो, इकडं वाघ आलंच ना तर इकडं चाललं.
कुठं कुठे आहेत वाघ?
इकडं आलं ते सोडलंच नाही मोदीने.
हा का? <laughs> किती येत होत आई
आहे 4-4 5-5 सगळे रानात सोडलं ते जंगलात.
वाघ? होय बाबा.
हो. एक मेला गाडीने या तिथे,
हा तो माहित झाला आम्हाला.
तर दुसरे यांना पण पावट लागणार.
लागलं का? होय. वाघाची जरा भीतीच सुटली यंदा, सगळीकडे सुटली, गावाकडे पण सुटली, घाटावर सगळीकडेच.
हा घाटावर चुकली.
म्हणून मग तुम्ही इकडे चालला, इकडे नाही ना भीती?
इकडे नाही, हा तिकडे चालू आहे, वाडी आहे तिकडे चालू.
तुमचीच वाडी आहे कधी?
हा.
आणलेली तू चपली नाही.
हा का? आली का आपल्याकडं?
बघ, दोनच झाले आता.
सागा. हा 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 हा. मोर चल, मोर चल बाय सागा. तू कसं काय वाटतंय सागा? हा आपलं दळण राहून दे डोक्यावरच. कसं वाटतंय? मस्त ना? <laughs>
पिशवी टाकल्यावर कसं होईल?
दुसरे बाबा कुठे गेले बाबा? हा, आता ते कधी येणार? संध्याकाळी का? हा, ते नसल्यावर तुम्ही असता का? हा हा हा, असं का?
वजन लय झालं काही या होडीला.
बाई देवला
<laughs> आपलं लयच वजन झालं काय रे होडीला?
बापदेवला कसं काय पण वडे
खाली बुडते मग.
बुडते ना.
आपल्याला एवढं नाही नदी घालत ना.
<laughs> आपल्याला येड नाही ना घालत ना ते. हळूच उतर हा. चल पुढं हळूहळू हळूहळू चल तू. हा, दमानी चल बा सागर, दमानी चल.
बाहेर.
घसरतय का सागर? दम आ
बांधलेले आहे ती होडी.
सिद्धू.
बाबा माग येते मी. हा हा,
आम्ही बुद्धीवरती माणसं आहोत.
कर पिशवी आता.
अर्थ नाही रे.
सोडू का आता?
नीट घे की गोळा. बरं आहे ना? दळाय चालली जरा. झालं 2 दिवस. कपडे देतो ना तुमचा का? हा, दिसताय दिसताय दिसताय, तुम्ही बी दिसताय. बर बर बर. हा, दाव की भरपूर भांडी बिंडी घासल्यात तुम्ही. हा, देवाचा उत्सव आहे ना? बर, देवळाचा का? हा, आता दर्शन घेतो ना जरा गणपतीचा. सबस्क्राईब आहेत आपलं. तर त्या ताई तर कपडे धुयाला आल्यात ना देऊ. हा का, बाप्पाच्या पाया पडतोय. चल गणपती बाप्पाच्या पाया पड. बाबा, चक्की कुठे? चक्की दळण दळायची कुणाची? ताई, आपलं दळण दळायचा होता. भेटन ना लगेच? वाट कुठं नाही यायला आत? वाट आहे?
आहे.
येते येते मी. घे काढा किती.
नाही, राहू दे, द्या माझ्याकडे. तुम्ही कुठे दुकानावर चाललात का?
हा हा, दुकानावर जायचे जरा सामान आणाय. लगेच भेटन ना? गहू आहेत बारीक दळा, कारण पोळ्याला लागतंय ना. हा, मस्त लिंग दळा चांगला. मला हे पाहिजे आपला मातीचा आपला दुधाचा मडका असतो ना, ते पाहिजे.
त्यांचा घर आहे नाही तर. तुमचं काय गणपती बाप्पाच्या मूर्ती बनवताय काय?
तिथं पण आहे, ते बंद असेल ना?
हा, ते जर कोणीच नाही.
हो, तिथं जा आणि त्या गल्लीत फिरा आणि तिथं विचारा.
हा का? चल रे
मी इथं थांबतो.
बाबा, भरपूर भांडी आहेत.
हात लागतो ना,
आ
हात लागतो ना.
नाही, थोडा मोठा ना की.
ह्याच्याशी मोठा पाहिजे.
हा.
ह्याच्याशी मोठा म्हणजे हा एवढा येईल.
नाही, गेल्या वर्षी मला दाखवलेली.
हा, मग ते नाही.
आ
नाही, हे आहे, ह्याच्यापेक्षा लहान आहे.
हे लय. अरे गेल्या वर्षी जरा मोठी दावली होती बाबा मला.
हो, नाही, ते संपले.
संपले. बघा एखादा जाड मधला असला तर.
हा जाम झाड आहे.
नाही, जाड आहे पण थोडा मोठा पाहिजे ना, लई छोटा देवा.
नाही, ह्याच्याशी मोठा नाही.
आपल्या
ह्याच्याशी मोठा म्हणजे हेच ते दाखवले ते.
2-3 लिटर तरी दूध तापलं पाहिजे ना.
नाही नाही, ते काय मोठं म्हणजे हे.
हा बाबा, ते पाण्याचं आलं.
हा.
<laughs> परतच्या फेरीला मी येईन, मला तो दूध तापवायचा असा. तुम्हाला तर माहिती आहे आम्हाला केव्हा लागतात.
हो, तर तो नाही ते.
दोन घेऊन येत असलं दोन. हा चालेल मग. हा
व्हिडिओ करतोय मग टीव्हीला दाखवी.
हा, टीव्हीला दाखवून मग.
बरोबर आहेत ना?
बरोबर बरोबर.
कुठं आता उतरले?
इथं इथं आपल्या नदीच्या पलीकडून आहे.
गावाकडनं कधी आले?
गावाकडून आलेलं 2 महिने झालं, दिवाळीलाच आलोय. हा
बाणाई बाई, बाणाई बाई.
बर बर बर.
मावशी काढ नको.
<laughs> दादा द्या मस्त बघून मला एक. पण खायला गोड असेल ना, कच्ची नाही ना?
नाही नाही बाबा, नाही.
नाही, त्याची तांबूस तांबूस दिसती ना काय असतात ना. मस्त या दादांकडून स्ट्रॉबेरी घेतली. हे आपल्याला डाळ गुळ भेटन ना?
तू चण्याची डाळ नाही माझ्याकडे, मला लक्षात नाही आठवण पडली. गुळ आहे,
आता आणि तीळ.
तीळ आहे, तीळ गुळ आहे, शेंगदाणे बिंगदाणे आहेत, पण चण्याची डाळ नाही, मला लक्षात नाही राहिलं.
हा का?
आता तू बोललीस तेव्हा का आणतो आज गे. कधी पाहिजे तुला? आत्ता गुळ किती पाहिजे होता आणि हे किती तीळ किती पाहिजे?
1 किलो.
पाव किलो का अर्धा किलो?
<laughs> चहा नको प्यायला आता. चहा प्यायला आले असती पण मग तिकडं पार गेली. अहो ते बाबांना मला मडका पाहिजे होता दुधाला, तर त्या बाबांना त्यांच्या घरी गेली बघायला, घरी नाही भेटले ते. मग तिकडे टँडवर गेली, टँडवर होतं बाबा, मडका नाही भेटला त्यांच्याकडं. हा
आई गुडी आली.
बर बर येईन येईन. चला मग. हा हा माहिती आहे.
ऐकू नका तोंड करायचं.
दम हा मग बघ तिथं तिकडं माझ्या तोंड करून ना. मग पैसे कुठे बाबांना द्यायला आहेत ना? दम नंतर देऊ, उतारल्या उतारल्या देऊ, उतारल्यावर देऊ. हा बस आता. तर माझं गटूळ खाली ठेवते जागा. इकडं सर तू माझ्या,
वडीचा मोठा
इकडं सर माझ्या का तू.
कॉर्नर लय मोठा आहे वडीचा तर.
होळीचं लय कॉर्नर मोठा आहे बाबा, तिकडं सोडा आम्हाला. आमच्या मागाच्या वाटो कुठं जायचं जागा?
नाही तिकडं लांब. आई इकडं व्हायची नाही ना शिकारी.
हा नाही माझी इकडे सर माझ्या का तू.
टाकली आई. ती काय दे तिकडे. आपण वडी हवाला असलो तर बाबा
काय म्हणला? आमच्या पोऱ्याला लय मजा वाटली आता. हा हा होडीत बसून ना चला सोडवाय आम्हाला जेजुरीला. आमच्या राखाला सोडवाय येता का आम्हाला होडीत? हा होडी जाईन जाईन घ्या. माझं पोर मला म्हणलं आई माझ्या पाटणी बस तुला नेतो पड्यात.
आली वडी आपली. आई आई इथं वडी आली बघ इथं.
हा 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 जा बाबांना दे 10 रुपये. सागरला एवढी मजा झाली ना, त्याला होडीत मी उचलून बाहेर काढत होते तरी मला म्हणला मला उतरायचं या. माझ्या मनाने उतरायचं म्हणला त्यो. चल बा जातो परत माग. बाबाच्या सोबत राहतो का होडी चालवाय? नको ना सागर, दम की मला येऊन दे, मला ठेवूनच लागला मोर पळायला त्यो. जड बिले झालंय आता दादाने, पुन्हा दुसरा बाजार बाकीचा, त्याच्यामुळं लय जड झालंय डोक्याला, नुसती थाळा आली या.
बस आपण कलर फक्त पिवळा कलर नाही.
आम्हाला वाटलं मेंढर उठून जाते ना येस्तवर,
मी हारीला गेली होती ना.
त्याच्यामुळे एवढ्या उशीर थांबल्या.
हो. जागर मग बसलाय होडीत आज.
आला बी होय.
कशी काय पहिल्यांदा पळायची?
कसं वाटलं सागर?
एक नंबर ना
लय मायदाला बाजार केला.
बाजार लय केला.
आई कुठे दाखव किती काय सोबत का थला.
दळण गेल्या गेल्या गिरणीत टाकलं आणि मग दळण दळस लय फिरली.
तो बरी काढा.
दम बाबा सांडल.
Banai सागर बाजाराला गेली होती तर मस्त पैकी त्यांनी स्ट्रॉबेरी आणली. हा हे महाबळेश्वर सातारा तिथं हे स्ट्रॉबेरीचं पीक घेतलं जातं थंड हवेच्या ठिकाणी. मग Banai मस्त पैकी स्ट्रॉबेरी आणली.
हा अहो ती भेटली तिथं ते आलत दादा तर नेमकी त्या फाट्यावर आम्ही गाडग बघायला गेलो होतो आणि ते गाडग नाही गावलं आणि येता येता नेमकं ते दादा तिथं नुकतंच आलं होतं
होय
ओय आई, ओय आई, आता चालत होता बघ, चालत.
आणि चालली होती लोकांचे घ्यायचं, मग मी पण घेतलं. हा हा
बरसक दिसत ना अर्चना स्ट्रॉबेरी खायला भेटते.
पहिल्यांदाच पहिल्यांदाच.
<laughs> तर आता आम्ही जेवलो मस्त बाकी आणि
बाबरी गुईची
वाट्या द्या.
बारक वाटी आहे
काय थांब
बाणाने आणलेला
टक टक वाटी टक.
वाटे वाटे घे, बारके बारके वाटे घे.
आज मस्त बाजार पण आणलाय बाणाने.
तर तुझी
आज बाणाने होडीतनं प्रवास केला सागरने दोघांनी.
हा
जी मला दिली वाटे त्याने.
<laughs> बाणायला लयच खायला मस्त आहे, कवा भेटत नाही असला, आपल्याला तर नाही
हा ना
तेवढीच
भेटत.
हा धर
आहे ही वाटी एवढीच आहे पण मोठी
आता आम्ही जेवण केलं, अर्चनाने पण मस्त बाकी हुलग्याचं कालवण बनवलं होतं.
धर अर्चना, धरा तुम्हाला आता तुम्हाला धरा की तुम्हाला.
हा खातो का मी पण.
आलं एक नंबर.
सावली पण जरा बनवली होती कारण जवळ झाडच नाही. कशी काय सागर बघून द्या. <laughs> झाले वाटणे
झालं तर काय
काय सागर तो वर पडायला लागला.
एकच नंबर.
सागर मला तिथंच मागे होता पण म्हणलं दोन खाल्या वाज बरे ना ओले असल्यामुळं.
आणि एकदम ताजी ताजी अगदी एकच नंबर आज ती स्ट्रॉबेरी आहे.
नाही पार्टी आपली चालली.
<laughs>
पार्टी चालली आमची. सागर मला काय म्हणलं माहिती का,
काय
मी होडी होतो आई तू माझ्या पाठीवर बस, मी तुला पाड्याला घेऊन जातो.
होय काय स्वासारखं
हा
होय सागर,
काय सारखं सुसरे सारखं सुसर नाही घेऊन जाते वाकावून.
मगर
मगर मगर
मगर मगर मगरी सारखं ना.
आणि मग का आता ती होडी तिकडे गेली होती ना मोर, तर म्हणलं थांब होडी येऊ दे. नाही म्हणलं चल माझ्या पाठीवर बसून तू.
सागरला दर सागर
दर सागरला माझ्याकडे चार देते.
द्या द्या की मला, मीच खातो.
बरेच खाली.
लय खाली आम्ही तुझी स्ट्रॉबेरी बघू.
मी पण दिले सागरा.
अरे अरे इधर
कमी कमी जेवलो. <laughs> होय.
इधर सागर तुला
मी खाणार आहे.
माझं म्हणणं होतं मेंढ्या जरी नाही ना गावल्या बसलेल्या बिरडाव तर मग
मी त्या थोडं हारीला आल्या होत्या म्हणून गावलो आम्ही
तेच ना मग.
नाश्त्याला. अरे बस सागर
चॉकलेट याची बनते ना गोड
हवा होती स्ट्रॉबेरीची.
लाल.